हॅलो, नमस्कार. आज मी बसले होते थोडे व्हिडिओ काय शूट करायचा थोडा विचार करत, तर इतका वेळ नव्हता माझ्याजवळ की आज व्हिडिओ शूट करून एडिट करून अपलोड करू शकेल. त्यामुळे मी काहीतरी झटपट होणारी रेसिपी बनवते, जे की बनवते म्हटलं जे की माझ्या मुलाला आवडेल, तो स्कूलमधून आल्यानंतर तो खाऊ शकेल. तर मला मग डोक्यात आलं की आज आपण आलू फिंगर चाट जे असते ते बनवायचं. सो आज आपण ही रेसिपी बघणार आहे. चाट रेसिपी आहे, खूप टेस्टी लागते आणि कमी साहित्यामध्ये बनते, त्यामुळे आणि कमी वेळेतसुद्धा बनते. त्यासाठी खूप जास्त <laughs> नॉलेज अजिबात पाहिजे नाही, कोणीही बनवू शकते. त्यामुळे तुम्ही नक्की रेसिपी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
तर ही चाट रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला आलू उकडून घ्यायचे आहे. मी साधारण सहा ते सात छोट्या साईजचे आलू उकडून घेतले, आलू किंवा बटाटे. तर इथे उकडून झालेले आहे, हे थंड करून झाले आणि याचे आता सालं आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर इकडे मी सालं काढून घेत आहे याचे आणि थंड झाल्यावर छान व्यवस्थित निघतात सालं आणि हाताला चटके पण लागत नाही, त्यामुळे थंड होऊ दिले. आणि नंतर स्मॅशरनेही छान असे फाईन असे स्मॅश करून घ्यायचे. थोडेफार असे गुठळ्या राहिल्या तरी चालते, असं खूप नाही पेस्ट करायची, पण स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची छानपैकी. आणि आता यामध्ये काही साहित्य आपण टाकून घेणार आहे. तर इथे मी ग्रीन चटणी टाकून घेतली एक चमचा. त्यानंतर मूंग होते माझ्याकडे, ऑप्शनल आहे पण असले तर टाकायचे, छानच लागते. तर मूंग टाकले दोन ते तीन चम्मच कोंब आलेले. त्यानंतर कांदा टाकून घेतला, हिरवा होता पातीचा कांदा कापून तर तो टाकला मी, तुम्ही साधा पण कांदा टाकू शकता. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली बारीक कापून, स्वच्छ धुवून घेतली, बारीक कापून घेतली आणि ती टाकून घेतली. त्यानंतर मिरची पावडर टाकलं, ग्रीन चटणी टाकलेली आहे आपण, त्यानुसार आपण ते मिरची पावडर टाकायची. त्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं मी. त्यानंतर इथे मी चाट मसाला पण टाकायचा असतो, पण माझ्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे मी काळं मीठ टाकत आहे. तर तुम्ही पण काळं मीठ टाकू शकता जर चाट मसाला नसेल आपल्याकडे तर. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं पावडर टाकायचं जर पावडर असेल तर, पावडर नसेल तर आपण जिरं पण वापरू शकतो, त्यामुळे हे टाकून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा, जो आपण भाज्यांमध्ये गरम मसाला वापरतो तोच मसाला या आलूच्या चटणीमध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर अर्धा चमचा साधारण टाकून घ्यायचा. त्यानंतर अर्धा चमचा तेल टाकायचं आणि ही बारीक शेव होती माझ्याकडे अवेलेबल, तर ती शेव मी दोन ते तीन चमचे साधारण टाकून घेतली. कुठलीही चाटची रेसिपी म्हटलं तर की त्यामध्ये हे सगळे साहित्य टाकावेच लागते, त्या त्यामुळेच ते चटपटी बनते चाट. त्यानंतर लिंबू पिळून घेतलं थोडंसं आंबटपणा येण्यासाठी, त्या जागी तुम्ही आमचूर पावडर असेल तर ते सुद्धा वापरू शकता. आणि चाट मसाला टाकला, ग्रीन चटणी टाकली, थोडंसं काळं मीठसुद्धा टाकलं. तर थोडंसं मीठ हे कमी टाकायचं सुरुवातीला, नंतर या चवी आपण घेऊन बघायचं, थोडंसं खाऊन बघायचं, तर आपल्याला समजते की या यामध्ये सगळं तिखट मीठ बॅलन्स झालं आहे की नाही. त्यानंतर मी थोडंसं टेस्ट करून बघितलं तर मला थोडंसं मीठ कमी वाटलं आणि तिखटपणा थोडा कमी वाटला, तर मी ही ग्रीन चटणी यामध्ये टाकली एक चमचा आणि थोडंसं मीठ टाकलं, ते पण काळंच मीठ टाकलं. चाट मसाला टाकला नाही, त्यामुळे थोडीशी चटपटी टेस्ट येण्यासाठी मी काळं मीठ टाकलं. तर हे आता रेडी झालं आपलं. आणि इकडे या नळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तेल तापवून घेतलं छान कडकडीत, गॅस कमी केला आणि अशा पद्धतीने हे फिंगर्स मी तळून घेतले. हे तुम्ही सरळ मार्केटमध्ये जे रेडीमेड मिळते तळलेले ते पण तुम्ही वापरू शकता. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही नाचणीचे सुद्धा वापरू शकता. तर जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते टाकायचे. तर आता हे दोन्ही तयार आहे आणि हे आपण आता सर्व करून घेणार आहे. तर सर्व अशा पद्धतीने करायचं. तर ही मी सर्व करून दाखवत आहे डिश की अशा पद्धतीने करायचं, पण याची खाण्याची पद्धत थोडी वेगळीच आहे, तर ते तुम्हाला लास्टला दिसेलच. तर हे मी अशा पद्धतीने सर्व करून घेते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, अगदी कमी साहित्यामध्ये बनते, खूप चवीला टेस्टी चटपटी अशी ही रेसिपी बनते. त्यानुसार आपण ही बनवून बघायची आणि खाऊन बघायची. मुलांना, छोट्या मुलांना तर खूप आवडत खूप आवडेल ही तुम्ही बनवली तर. आता बघा रेडी पण आहे आपली ही डिश. आणि थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकून गार्निश करायची. तुम्हाला एखाद्या चटणीसोबत खायची असेल तर तसंही करू शकता तुम्ही. एखादी लाल चटणी असेल किंवा ग्रीन चटणी असेल त्यासोबतसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता, किंवा इमली सॉससोबत वगैरे. म्हणजे चाट रेसिपी आहे तर आपण स्ट्रीट स्टाईल जसं चाट मिळते तशा पद्धतीनेच ही आपण रेसिपी बनवली तर एन्जॉय केली पाहिजे.
तर आज असंच चाट खाण्याचं मन झालं होतं, त्यामुळे आज थोडंसं काहीतरी वेगळं बनवायचं म्हटलं. रोज रोज त्याच रेसिपी न बनवता मी चाट बनवलं आहे आज. आणि जे अमरावतीचे aloo ponge फेमस आहेत ते, तर हे मी तुम्हाला आधी फोटोजमध्ये दाखवलं, व्हिडिओमध्ये दाखवलं मी कसं सर्व केलं, पण ॲक्च्युअल ते कसं खातात हे मी तुम्हाला दाखवते.
जे नळ्या घेऊन घेतल्या आणि इकडे चटणी घेतली ती जी मी तुम्हाला सर्व करताना दाखवली होती. तर हे जे होल हे जे होल आहे याला यामध्ये असं डीप करायचं आणि हे असं खायचं.
छान लागते हा पदार्थ. स्ट्रीट फूड आहे ॲक्च्युली हे, एक चाट म्हणूनच अमरावतीमध्ये खूप फेमस आहे. विशेष म्हणजे अमरावतीचाच आहे तो, पण आम्ही अमरावतीचा असूनही कधी अमरावतीला मी ट्राय केलेला नाही हा. आणि चवीला छान लागतो, कधीतरी टाईमपास म्हणून आपण कधी बनवू शकतो.
तर आज मी माझ्या मुलाला खूप आवडते, मग माझ्या मुलासाठी म्हणून मी तो शाळेतून येण्यापूर्वी काहीतरी बनवून ठेवायचं म्हणून ते थोडंसं चटपटं काहीतरी बनवून ठेवलं. सो व्हिडिओ कसा वाटला ते न तुम्ही नक्की सांगा. बरेच जण तुमच्यापैकी ओळखतच असणार हा पदार्थ, त्यामुळे तुमच्या ओळखीचाच आहे. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहू यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.